ही आहे माझी आजी. दादा का करतो? पल्ला पल्ला. छान वाटतं का पण हे? ये ना.
काय रे बनवलंय तर.
कसं आहे?
कसं बनवलंय काकांनी? अव्यान.
हा फ्रेंड्स, Amhi doghi bahini YouTube चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आत्ता मी प्रिन्स आणि अव्यान बाहेर ब्रेकफास्ट करायला आलो आहे, कारण आज प्रिन्सला एक्स्ट्रा पिरियड असल्यामुळे स्कूलला जा बोलवलं होतं. आज एक्स्ट्रा क्लास होता.
एक्स्ट्रा क्लास.
आज सर्व मुलांना आज स्कूलमध्ये बोलवलं होतं. मुलं हे बघा, अव्यान काय वाजवत आहे? आम्ही आलो आहे करी लिव्जला ब्रेकफास्ट करायला. हो ना? हम्म.
आवे तुला कलर करा देणार आहे.
नाही नाही नाही, छान आहे ना पण.
असं ते जेवण येण्यापर्यंत कलर.
अवनीश, प्रिन्स दोघांनाही सर्दी खोकला प्रचंड प्रमाणात.
अविश
सॉरी प्रिन्स.
ए
काय
अरे
अव्यान कुठे? अव्यान कुठे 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 अव्यान? अव्यान काय खाणार आहे? अव्यान
वेज.
अडे अडे
केस तुले हा
धुले.
केस धुतले धुतले.
अरे केस धुले. तो धुले बोल, तो धुले बोल.
अरे तो लहान आहे ना बाळा, त्याचे शब्द वेगळेच राहणार.
धुतले त्या केसांना.
इकडे बघ,
हम्म.
दादाने केस
आव्याची भाषा.
नको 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 बेटा नको, त्याच्या केसांना नको. कॅप काढतो जरा वेळ. काढ कॅप, काढ काढ काढ.
ए लहान मुलांना मी काढतो, मी काढतो.
हळू हळू हळू. आहा,
हा नको मला
मसाले डोसा. तुला सँडविच हवाय ना? केळीच्या पानावर दिला डोसा. हो ना? भाजी पण छान दिसते.
आता आता खायला मजा आहे.
हा का?
हम्म.
यम्मी. मी मागवली आहे मिसळ पाव. अर्धा पापड कुठे गायब झाला रे? हा हा, कुठे गायब झाला प्रिन्स? बघूया आता टेस्ट कशी आहे. हम्म, स्पून घे.
ते विसरले होते, परत त्याला सांगितलं.
येणार येणार. नाही विसरले नव्हते रे बाळा, वेळ लागतो करायला. आहे का याच्यात? आहे आहे आहे. मला तर आता ब्रेकफास्ट करतो आणि नंतर तुम्हाला आम्ही भेटतो. हो ना बेटा? हळूहळू खा, आरामात आरामात. चांगलं आहे.
काय काय
हे तुम्हाला असंच दिलं, खाऊ दिला त्यांनी. खा. ते तुम्हाला सर्दी खोकला खूप झालाय ना, म्हणून दिलंय तुम्हाला.
अव्यान काय खातोय? अव्यान सँडविच खातोय ना? आता आमचा नाश्ता झालाय, अव्यांचा जरा होतोय, तर आता आपण भेटूया नंतर. बाय, मिलेंगे बाद में. चला, झालं खेळून? अव्यान तू कुठे मागे बसतो की पुढे बसतो बेटा?
मागे.
मागे बसतो दादाचा. हां ठीक आहे, चल. तर आम्ही आत्ता घरी आलो आहे. प्रिन्सचा पण ड्रेस चेंज झाला आहे ना. हम्म. आणि आज आम्हाला डॉलीकडे गणपतीला जायचं आहे. हा एक आला हिरो. गणपतीला जायचे
काय लगेच मी आला, लगेच हा आला.
घेऊ दे ना, काय फरक पडतो का? केतन मामाकडे पण जायचं आहे ना आम्हाला गणपतीला. केतनकडे जायचं आहे, डॉलीकडे जायचं आहे. आज आम्हाला गणपतीच्या दर्शनाला जायचं आहे सर्वांकडे. तर तुम्ही आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
हो गाईस, डॅडीने पण मला कॅप्सूल पेन मागवलेला आहे. खूप छान आहे. तुम्हाला दाखवतो कसं अ, त्याला यूज करायचं. तुम्हाला वाटते ना एवढा छोटा पेन, तर तुम्हाला दाखवतो मी. त्याला असं काढायचं आणि ते पहिले असं असतं, मग त्याला असं करायचं, हे असं फिरून लॉक करायचं आणि आपलं हवं ते लिहायचं. मग परत असं आतमध्ये दाबायचं.
छान वाटतं का पण हे?
हा, छान वाटतंय.
हे ना फोटो मध्ये अजून असं एकदम काय म्हणतात, हाय काय
त्याच्या डोळ्यात अश्रू गळगळ गळगळ.
कुठे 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 गळगळ.
बघा इकडे बघा, डोळ्यात पाणी
ए तुझा आला ना बेस्ट दादा आला तुझा दादा.
आया
पाहिलं दादाकडे बघून हसतो, किती लब्बाडे हा मुलगा. ए कोण आहे रे? दादा आहे ना दादा.
कोण आलं? कोण आलं बाबू?
पप्पा नका, पप्पा त्याला आवाज पण नका देऊ पप्पा. नाही बाबू, ना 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 ना. दादा आहे ना बेटा, दादा आहे ना तुझा?
रडायचं थांब.
ए मामीकडे बघतो तू, मामीकडे बघतो. हा तिला शिवा कसा हसला. तू श्वेताकडे हळूच बघतोय. आ आ
दादा बरोबर.
नका तुम्ही आवाजच देऊ नका.
डॅडी तुम्ही आवाज पण नका देऊ, तुमची अलर्जी त्याला. नको बघू बेटा, नको बघू.
प्रिन्स दादाकडे जातो थोडासा.
जा दादाकडे जा.
माझा हात मोकळा.
नाही. कोणाला हसू येते? दादा का करतो? पल्ला पल्ला पल्ला.
स्पंदन शिवाक्ष नाही बाप्पा, स्पंदन. शिवाक्षला बाय बाबू.
बाय, चला चला बाय.
नाही, नको तू बाय पण नको पडू बाबा.
जातो ना असतो आमच्याकडे. हे, चाललो मी एकदा घरी.
त्यावेळेस बाय केलं. स्पंदन बाय.
काय करता मग, या घरी.
चला रोहित भाऊजी.
बाई असे रडतात ना ते. मी यांचे लग्न झाले का मग मी
डायरेक्ट सुना आल्यानंतर का रे?
माझ्या गणपतीला बाय करून दे.
हम्म. चलो गणेशा बाय बाय. तू बाळ गणेशाच घेतलं ना या वर्षी पण?
मी बाल गणेशच घेते.
हम्म, छान वाटतं.
छान येतंय ग.
बघ ना किती क्यूट दिसतंय बघ ना.
डेकोरेशन मध्ये बघा ना, छान येतंय.
हे बघ. आहे का जागे आहे वाटतं. आम्ही आत्ता आलो आहे माया मावशीकडे गणपतीच्या दर्शनासाठी. तर चला जाऊ आता आपण माया मावशीकडे. काय ग?
बाई, कसं काय करू मी आता?
ए,
आठवण येत होती का हा?
काय विचारते पंजाजी?
आलती का आठवण?
काय का आजी, बरी आहे?
हा, बरे बरे.
हा?
माझ्या सोन्यासारखं लेकरं ग.
काय हिरो?
आठवण आलती का माझी? काय?
आयफोन नव्हता आमच्याकडे माझा.
हे केदारनाथचं डेकोरेशन केलंय केतनकडे. हे बस आता, मोदक खूप नाही खायचे.
नाही नाही, काही तो नको देऊ.
बस झाले, नको नको आता.
बोले दिसले का बोले?
त्याला आहे ना खोकला आहे.
कुठे आहे बोले बाबा? कुठे आहे इकडे?
हा बदे आपले बोले ना, इकडे बघ ना.
आहे का?
इथे इथे इथून बघ ना, इथून.
ते काय आतमध्ये?
नंदीवर ना.
आ.
मोबाईल उलटा करा म्हणजे
दिसतंय दिसतंय दिसतंय.
हे बघ इकडे.
ऋषी कुटीच्या बाहेर हे करतोय. नारळाचं आहे ते.
हो का?
गौरी.
तपस्या करायला बसले.
गौरी.
ऋषी कुठून आणले? बनवले?
नाही आणले.
विकत वीस रुपयाला तो म्हणे.
आणलेत का विकत?
ऋषी ते भारी वाटतं एकदम.
पार्वती पाहिली का पार्वती?
पुढे.
नाही कोपऱ्यात हा, आहे तिकडे पार्वती.
काय कड्या घेऊ, कड्या घेऊ. हा.
मी तेच म्हणलं,
हा. हा, गाड्यावर काय चालतंय? ए तो केतन काका बघ तिकडे बसला बघ. ते डायरेक्ट बसवर बसला.
बसमध्ये गेला तो.
स्टॉपवर उतरले.
घोडे वगैरे बरोबर ते तसंच केदारनाथला असंच राहतं ना.
स्टॉपवर उतरून
नाही नाही, हे हाती रावाचा.
बारीक केला पण.
थोडे.
ही आहे माझी आजी.
कशाला छत्री?
ती चालला पण बाई. हा.
ये ना माझ्या घरी, चल ना तिकडे.
पण ते कसं काय येऊ?
का ग?
आता गणपती बसला, आता गणपतीला.
गणपती बसले ना आता.
बसले पण ते बसेल ना. जाऊ दे, हाय आपण करतो आता.
चला आतमध्ये.
काय?
आता आता व्हिडिओ काढा. व्हिडिओ पुरता चालू करून द्यायचा.
भारी आहे ना?
गौरी कुंड आहे वाटतं ना?
गौरी कुंड.
छोटं आलं कुंड.
मस्त केलं रे.
खूपच सुंदर केलं.
कुंड छोटं आलं का?
आणलं होतं मी.
नाव काय माहिती, नाव नाव.
जागा तेवढीच होती.
आता जागेमुळे बरोबर आहे.
ते पण छान. तो बघ, तो तिकडे माशा पकडतोय.
तिकडे पण एक आहे.
हे जे पुतळे वगैरे
सोड रे खाली त्याला.
डॉली ताईंच्या डोळ्या जेवणाचा स्वाद आणलेला.
कोणते?
हे जे प्रा- बाबा आहेत ना.
हो का? मस्त बनवलं.
याला लाईट मारा, लाईट नाही आता.
नाही, त्याला करायचं.
हा, इफेक्ट.
बघ ना किती सही हो ना?
ढग, ते
या वर्षी कस काय यांनी तुमचं दरवर्षी.
अरे, आम्ही वाटच बघतो हिच्या स्टेटसची. अजून गणपतीचं डेकोरेशन का नाही येते?
हे व्हिडिओ काढायला तयार नाही कोण. आम्हाला वेळ पण नव्हता ते व्हिडिओ काढायला.
अगं मग एवढं आहे.
आणि हे कसं स्ट्रॉ मध्ये लाईट सोडलेत बघा ना.
स्ट्रॉ मध्ये Pole light.
हे भारी आहे.
Light.
Straight light आहे सर्व.
काय सही केलं.
ते लाईट बंद केल्यावर छान दिसत असेल ना अजून?
लांबून बघायचं.
का रे?
बंद केल्यावर.
लाईट बंद केल्यावर छान दिसत असेल ना?
काय बरं म्हणलं?
दोन मिनिटं बंद कर.
मम्मा.
ही पण करणार. ए, ही पण बंद करणार. अरे, ही महत्वाची नाही.
हा, घालू दे ना.
ते खाली आहे.
हा.
हा.
नाही ना.
हम्म.
हे आता छान दिसतंय बघ.
आता रात्रीचं केदारनाथ.
सुंदरच आहे. ते स्ट्रीट लाईट खूप क्यूट वाटते.
स्ट्रीट लाईट मस्त वाटतंय.
स्ट्रॉ मध्ये मस्त डोकं लावलंय ते.
केतरावर तुम्ही इथे लावले.
मध्ये बसवलं ना गं तुम्ही.
तुम्ही इथे लावायला हवं तुमचा फोटो इकडे लावायला.
जवळ.
हा, म्हणजे एंट्री केली यांनी एक फोटो ना.
आणि इथे एंट्री दिसत
ते ना लगेच उचलायचं ठेवायचं.
ते, ही मूर्ती दिसणार नाही ना.
ती मूर्ती नाही दिसणार
शिवलिंग नाही दिसणार ना.
हा, आतमध्ये.
शिवलिंग आहे आतमध्ये.
अगं मग फोटो फोकस मार म्हणजे बरोबर दिसेल.
मंदिराची डिझाईन काय रे? बनवलंय तर.
कसं आहे?
कसं बनवलं काकांनी अव्यान?
हा फोटो कुठला आहे तुमचा?
केतन काकांनी बनवलं, कसं बनवलं?
ओके.
आवडलं तुला?
काढलेला आहे तो. मी ते म्हटलं फोटो गळ्यात माळा वगैरे, हा फोटो काढला कुठे तुम्ही लोकांनी?
हे तर तेच विचारत होते ते.
यांना खरंच वाटलं.
म्हणलं केदारनाथला गेले कधी?
हा.
त्यांना म्हणलं फिरता फिरता गेलो.
असंच.
भारी केलं एकदम मस्त.
फक्त ती पिंड आहे ना, एक मिनिट, पिंडीचं तोंड आहे तिकडे कर.
मग ते जॉईंट
हा? ही दक्षिण आहे, ही उत्तर आहे.
उत्तरेला असतं.
ही दक्षिणेला आहे.
बापरे.
नको बरं का बेटा, बाय.
ह्या आमच्या नाशिक जिल्ह्यातील वैश्यवाणी समाजाच्या उपाध्यक्ष गायब झाल्या.
ए, माझ्याकडे येतो. ए, ए, माझ्याकडे माझ्याकडे.
अद्यांग, ए अद्यांग,
ये ये.
अद्यांग इकडे बेटा.
अगं असं पळवतो अहो, असं पळवतो बरं. हा.
हे वाचतो भारी.
पर्यंत जाते निघून.
इकडे चल चल चल, तोंडाचं बोट काढ. इकडे चल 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 चल.
अतरंगी, ए अतरंगी.
बघूनच.
खाली सोडा हो त्याला.
ये इकडे ये, ये बेटा.
खाली जाईल, खाली जातो, एवढं खाली जातो तो तिकडे.
ए बा दादा दादा.
चालतो.
मग चालतो ए पळतो.
तो दाखवतो बा. तो बाई तिकडे दाखवतो, बाई तिकडे जाय. अगं तू पळवतो.
चाललं खूप लांब.
नाही.
टकलू.
त्या जिन्याच्या दरवाजाला कडे लावून यावं लागतं आठवण करून.
हे, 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 लटकलं.
हा, असं पळवतो दोऱ्यामध्ये.
आजी मम्मी तुम्हाला डायरेक्ट
अरे आ-
ए, अरे, ते पुढच्या वेळेस आहे का? आपल्याला घरात पण घेणार नाही. ए लांब लांब ए, अरे.
ठेवून घ्या आजी, आजी तो लागतो ना.
ऐक,
मम्मी पण बोलली म्हणे राहू दे त्याला, राहू दे म्हणे, तुम्हाला आठवण येते ना.
तू आहे ना लांब बघ, पण लांबून.
अरे जास्त जवळ नसतं बसायचं अव्यान.
हा, त्या दिवशी पण
ए, प्लीज पाय पडल्यात का? चल बाय बाय बाय. उपाध्यक्ष बाय. वैश्यवाणीची उपाध्यक्ष मा- महिला मंडळाच्या.
हा हा.
हो हो.
तुम्ही या आता.
तू ये आता.
पण तिकडे ये.
हा, चला. बापरे, आजीकडे गेला.
बरं गेला.
तेच ना. नाही हे पण बाय.
माझ्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे आता बाकीचे प्रोग्राम कसे, मी गेलो की तुमचा दीड दोन महिने खरं.
ए तो ओलं काय असं? चला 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 लवकर.
सॉंग झालं ते प्रिन्स शूज घालताना.
वास मारतो.
नाही हो, ते हे होणार.
ए. बाय. हा दिसला दिसला.
जागा नाही होत.
चलो बाय. चलो पुढे चल.
तुला काढायचं.
मस्त आहे मूर्ती बघ. चला.